उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, सर्वप्रथम यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पूर्ण महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेला रक्तदान शिबिर हे महासंख्येने आम्ही पूर्ण करत आहोत. दत्त मंदिर चौकात आत्तापर्यंत एक पर्वामध्ये अडीचशे प्लस रक्तदात्यांनी रक्त दिलं आहे.
हो मागे.
माननीय मुख्यमंत्र्यांना पुनश्च एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पर्यंत अडीचशे बॅच रक्तदान झाले आहे. आम्ही पाचशेचा टार्गेट ठेवला.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.